होते ना, त्यातला एक जर एक एवढं जर विचार माझ्याबद्दल बोलला ना, आज माझी अशी अवस्था झाली नसती. एक जरी माझ्याबद्दल एक विचार त्या मावशींनी इतकं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता आज आहे अक्षय तृतीयाच्या सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आज अक्षय तृतीया आहे आणि हे ताईंनी मला कमेंटमध्ये सांगितलं तेव्हा कळालं. हां हां तर हा ऐका, तर हां मेकअप करते करते, मेकअप चाललाय माझा करून. औषधं गोळ्या खाल्ले. क्या पडा है बेटा? व्हाईट व्हाईट कहाँ पडा? पेपर आहे. मला वाटलं किचनमधलं. पिलू झोपलेलं आहे म्हणून करून शाळेतून आली. पिलूची पण तब्येत खराब आहे. तर आता का नाही मी तुम्हाला सांगते काय आज माझं काय काय ना काय असं होतं बरं का. पूजा ताईंनी सांगितलं होतं त्या दिवशी व्हिडिओ कमेंट 3-4 दिवसापासून सर्व मला सांगताय की जरा सोड ती इकडे या. तर तुम्ही सांगितलेलं की कावळ्याला माझ्या उषा मावशीने सांगितलं, जयू दहीभात ठेवला तरी चालेल, हात जोड राजश्रीकडून अरुणला व्यवस्थित सांग. आणि हां हां बोल बोल, नमस्ते.
मम्मा छोड़.
हाँ मम्मा.
मैं कपड़ा नहीं हूँ.
हाँ, मम्मा छोरी है, मैं कपड़े पहनाई हूँ.
कपड़ा नहीं हूँ.
हाँ.
मैंने
तर हाँ मग आता ना मेकअप मेकअप करके दिखा कार उसको फेक्या.
ऐसे कर दिया.
मेकअप माझं काढणं करते. कर दो बेटा, थोडा मेकअप कर दो राजा. हा जा. तर तुम्हाला सांगते, पूजा पाठची मला लिंक पण शेअर केलेली ताईनी. मग ती मी ती लिंकची व्हिडिओ पण बघितलं, खूप भारी. कारण आपल्याकडचं काय करते ती मला माहित नव्हतं. ए किशे पायर अशी मत करना, चिल्लाने लगाती है मुझे बहुत. तर आता मी झोपलेली आहे, आंघोळ वगैरे करून खाऊन चक्कर यायला लागली.
मैं बोलूं?
हा बोल.
मैं ऐसे करूं, मम्मा छोड़ा मैं थोड़ी चप्पल ये सुंदर है, ये मैंने कर दिया है मुझे.
ऐसा. बघितलं, तिकडे जाऊन बोलणार ती. उधर नहीं, इधर दिखती है तू. इधर आ, इधर आ. हाँ, मैं पकड़ती.
तुम.
हाँ, इधर बैठोगी तब दिखेगा. बैठ जा बाई. किती बोलती तू, बोल. मला म्हणते कॅमेरा फिरव, मी बोलती. बघितलं का? जा तुम जाओ, बात नहीं करते अब तेरे से मैं बिलकुल बात नहीं करते. कॅमेरा माझ्याकडे करते. नुसता आगाव करून भांडणं करत असते दिवसभर माझ्यावर. अभी नहीं बात करूंगी तुम्हारे से, जाओ. तर का नाही बोलून पण देणं झाले ना. तर आता काय सांगू, आज पहिला दिवस बघा. मला वाटलं आज एक दिवस गेला की पूजा करीन. पूजा पाठचं मी करत होते तयार. त्या ताईनी, आपल्या ताईनी का नाही यूट्यूबवर मला लिंक शेअर केलेली, ज्यामध्ये 2 दिवसापूर्वी त्यांनी व्हिडिओ टाकलेला की कशी करते पूजापाठ, कशी मानतात पित्रांचे, आपले आपल्या घरात कोणी गेले त्यांच्याबद्दल चांगली माहिती दिलेली.
तर यूट्यूब चॅनल कुणाच्या म्हणजे हे सोडलेलं व्हिडिओ ताईंनी खूप छान माहिती दिलेली. ताई, तुम्ही मनापासून धन्यवाद. आणि त्यात सगळी माहिती मी माहिती बघत होते आणि आज तुम्ही माझी मजबुरी समजू शकता. मी पूजापाठ करू शकत नाही, नाही आज हळदी कुंकू मी लावू शकते कोणा, म्हणजे स्वतःला आज कुठल्याच वस्तूला हात लावू शकत नाही. आज पहिला दिवस आहे, तुम्ही ओळखू शकता. मी कधी बोलत नाही, पण आज बोलते ह्याच्याबद्दल. सगळं केलं होतं. त्याच्यानंतर काय केलं माहिती आहे का? राहू दे म्हटलं, उठाय येत नव्हतं, तर विचार तर केला होता. हां, तो देख अजून आली, बघितलं का? तिचं मन नाही थांबत, परत आली. अगं आई, बोलून दे ग आई. तर का नाही मन, हां, बोलव ना. तर मनच थांबत नव्हतं, उठली. तर आज पहिला दिवस आहे, कसं करणार मी? त्यामुळे ना दही भात, दही भात घेतला. मावशीने सांगितलेलं, जयू, काय नसलं तरी दही भात घे आणि छानपैकी ठेव आणि हा तू हात जोडून घे. एक थांब ग. तर मी का नाही हिथं आहे हातावर. तर दहीभात ठेवलाय, कशी खायला लागले कावळे तुम्ही बघा. लगेच दोन कावळे आले. तुम्हाला खोटं वाटेल, दहीभात कशी खायला आले तुम्ही बघून घ्या पहिले. मी ठेवलेला आहे, दुसरा पण होता कावळा कटोरीत, व्हाईट कटोरी आहे, त्या ठेवलेला आहे, मला ठेवायचा नाही, ठीक आहे. तरी बघा, दहीभात ठेवलेला आहे, मी खाल्लं आहे कावळ्यानं, दोन्ही पण कावळ्यानं खाल्लेलं आहे. दोन होते, मी कॅमेरा उचलून आणस्तवर उडलेत, आता येतील अजून. हां, व्हिडिओ बनाय दो म्हणजे कधीच्या ना आलेली ती खात होती, पण मी लक्ष दिलं नाही. म्हटलं बघितलं, पण विचार नव्हता केला व्हिडिओ बनवायचा. खात होती, खरं शपथ, मी खोटं सांगत नाही, खरं ती खात होते. दोघं पण आले, दोन आले, ठीक आहे, दोन आले, खात होते. दोनच उतरून आले, बघत होती, एक तर बघतच होती आणि आले. मला असं वाटतं खरंच माझी बहीण माझ्या संगतीला दोघांनी साथ द्यावी. खोट्याची साथ कधी देऊ नये, सत्याची साथ द्यावी. तुमची बहीण सदैव कशी आहे, तर मला खूप गरज आहे त्या दोघांची. तर मी जी माझं मागायचं होतं, मला काहीच कळत नव्हतं. मला खरं सांगते, यूट्यूबवर मला एवढं काय तुम्ही शिकवता ना, एवढ्या येड्या मुलीला का नाही पहिलं जगायचं तुमच्या जावयाने शिकवलं आणि पुढची आता जी पण काय आहे ते तुम्ही शिकवता. मनापासून धन्यवाद. तर उषा मावशीने सांगितलं, जयू, तू दहीभात ठेव बाळा आणि दहीभात ठेवून का नाही पाया पड, पाया पड. आणि तिन्ही मुलांना जसं तुम्ही कमेंट बघू शकता 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओवर, तर मी ती कमेंट वाचली वाचली, हां, तेव्हा मला लक्षात आलं, छाला आपली तर आता 2-3 दिवसात मला भीतीच वाटत होती, तो आज आहे तो दिवस. तर मला वाटलं तसं झालं तर आपण दहीभात तर ठेवू शकतो पूजापाठ नाही केली तरी, कारण जावई बापूंनी घातली असती ती नाही.
<coughs> मुलं शाळेत, माझी अशी अवस्था, मग कशी पूजापाठ करणार? त्यासाठी म्हटलं चला, पुढच्या वर्षी व्यवस्थित असेल तर नक्कीच घालेल. आणि तुम्ही मला माहिती देता, इतकी छान माहिती मला माहीत नव्हती. आणि खरं अक्षरशः मी एवढी दंग राहिली ना त्या कावळ्यांना खाणताना बघताना लय. मग इथं खूप सारे पक्षी पण आहेत ना. तर मावशीने सांगितलं हात जोड.
मैं बोल मैं
हा, इधर इधर बोल. खाली झोपलंय हातावर. आणि जा किशी, तुझ्या किशी उठ, उठ किशी. बघा आता अशी येते. तर का नाही मावशीने सांगितलं, जयू तू हात जोड, हात जोड आणि तिली मुलांना म्हणाव तुझीच आहे ती. ती दोघांना हात जोड, अरुणला आणि राजश्रीला आपल्या. मग सांगितलं मी हा खिसा तू जा, तू जा, तू जा, मेरे पास मत आ, जा जा. इथं आली आता ते तरी झोपून घेतलं. डोळ्यात माझं लाल काय पडलं. किशा लय आगाव करतो मला. किशा बोलूनच देत नाही काय चार शब्द. बोलू मी, बोलू असं म्हणते, व्हिडिओ बनवू असं म्हणते, मग मी व्हिडिओ स्टार्ट करू असंच करत असतं. बघितलं का? तर अजून मंगळसूत्र घातलेलं नाही तिथं जाय. सोनू, तेरे पास मंगलसूत्र पड़ा है बेटा, बाद में दे देना. छोड़ दे, छोड़ दे किशी, कैमरा हिल रहा है. मैं देखा अभी तुम्हें, मैं चली जाऊंगी घर छोड़ के बाहर, देख. हाँ, तर मावशी म्हणल्यावर मी तसंच केलं. तर मला का नाही खरं मला लय आठवण आली राजश्रीची, दादूची पण आली. आणि काय त्यांचं वय होतं का आणि काय आता मला जी नव्हतं माहिती. माहीत होऊन तसे हात जोडावे लागतात, काय बोलावे लागतात, लय काय काय आठवत होतं. ठीक आहे एकटीला. मग आंघोळ करून आले, तोपर्यंत टायमिंग 12 वाजता म्हणून सांगितलेलं आणि आज आहे. तर सगळ्या बहिणींनी जेवढ्यांना मी रिक्वेस्ट करून सांगितलेली तर सगळ्यांनी माहिती दिलेली बरं का. अशी दहीभात ठेव, तुझ्या मनात काय आहे ती असं पूजा कर, बोल. तर मी त्या पद्धतीने आपल्याला करायची नाही पूजा, तेवढं तर करू शकते म्हणून जाऊन ही केलं, दहीभात ठेवला तिथं. तर बघितलं ना तुम्ही कसं खाते. तर मी खाताना बनवलं असतं पण विचारच केला नाही. राहू दे म्हटलं. तर ही म्हटले तर आम्ही दोघी मजा बघत होतो. परत विचार केला, चला एक थोडासा तरी ही करू. जसं मी पडदा वर केला ना, एक उडून गेला. उडून घाबरला ना. मग तिथं स्टॉप केलं, परत आले. स्टॉप केल्यावर परत आले. म्हटलं काय दाखवायचं, जाऊ दे म्हटलं, जेवढं तुम्हाला थोडंसं बघायला भेटलं. हा चोडी बघितलं का, दाखवायचं. किशा क्यों कर रही है बता? मेरा मेकअप कर दे यार बेटा. बाल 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 कंघी कर दे. चोटी बना तो इधर. एवढे कंघी चोटी काढले आता माझं. चोटी बना दे राजा, इधर आता. ऐसे ऐसे, ये देख, ये देख, इस कर इस. तर मनापासून खूप खूप धन्यवाद बरं का. तर आजचा व्हिडिओ मी राजश्री आपल्या चॅनल दुसऱ्या हा कंगा आण बाई तू. तुझं तोंड बंद कर, कंगा घेऊन ये आणि माझं टकली करून टाक. एवढे केस काढले आणि तो पण पाठ टाकते. तिथं सर्व नाव विचारते, त्यांना म्हणते मैं मम्मी हूँ. हाँ, इधर इधर बैठ के करो, इधर बैठ के पीछे. मैं मम्मी हूँ, आप लोग बच्चा हो. ती सगळे हसायला लागले. कसं जाऊ बघा.
तुम बच्चा हो.
बघितलं, पप्पाला पण म्हणते, तुम बच्चा हो, मैं मम्मा हूँ. बघितलं का? हां, तर किशाच्या गमती जमती खूप खतरनाक असतात. हां, तर इतकी हसत होते डॉक्टर पण, मॅडम खूप हसत होती. लेडीज डॉक्टर होत्या, त्यांना भेटली, जेंट्सला नाही भेटली मी. मग ती पण खूप हसत होत्या. म्हणजे तिथे एक्सरे काढताना सर्वांच्या मांडीवर जाऊन ती जी पांढऱ्या ड्रेसवर का नाही जाऊन माझ्या दुसऱ्या आपल्या दुसऱ्या चॅनलवर बघा, राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर, त्यावर व्हिडिओ टाकलेला आहे, चुकू नका. त्यात तुम्हाला मिलिटरी हॉस्पिटलमध्ये छोटा आहे MI room, MH खूप मोठं असतं. बेस हॉस्पिटलमध्ये बाकीचं ट्रीटमेंट होणार आहे. तर कसं होतं MI room म्हणजे लहान नाही, मोठंच आहे, पण काही एरियाचं मी बनवलेला आहे असा, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासारखा. म्हणजे जसं आमचं ट्रीटमेंट कसं होतं बघा. मी एक सकाळी गेलेली किती टायमापर्यंत, पण आपल्याला एकदम त्रास नाही, काय नाही. पाण्याची सुविधा, AC वगैरे सगळं सगळं असतं, सगळ्याची सुविधा असते. तर मी रक्त कसं दिलं, एक्सरे कसे झाले, हे सगळं तुम्हाला थोडं थोडं का होईना दाखवलेलं आहे. किती गर्दी आहे हे सगळं तुमच्यासाठी का नाही व्हिडिओ टाकून ठेवलेला आहे मी, तो व्हिडिओ बघा. आणि त्यात हे जर का ह्या कार्टूनचं बघा, पर्स घालते कार्टून आणि पुऱ्या देशाला आग लावत फिरते पर्स घालून. ए किशा, क्यों बाल खींच रही है? कल रात को इतना बाल निकाल दिया मेरा. तर चला आराम करते, पोटात लई दुखायला लागले, गोळ्या खाल्ले. हा राजा, हा राजा. <coughs> तर लवकर ठीक होईल. हाय हाय. ओय ओय, काल पुष्पा मावशींचा कॉल आला होता. एक आई आई काय लेकीला बोलते, त्यांच्याबद्दल एक व्हिडिओ बनवते, त्या सगळी माहिती देते. ते काय बोलले, काय विचार करतात माझ्याबद्दल, माझ्या मुलांबद्दल, माझ्या मिस्टरांबद्दल, मी त्यांच्या त्यांच्या म्हणजे मनात काय जागा आहे माझी, ही सगळी माहिती देते तुम्हाला. काल एवढं बोलणं झालं, तुम्हाला काय सांगू. खरंच आपल्याची त्यावेळी असं वाटत होतं की आपल्याला त्या मावशींच्या म्हणजे माझ्या माझ्या आता तर राहिले नाहीत पहिले म्हणते, त्यांनी एक तरी विचार त्या मावशीतला घ्यायला पाहिजे होती, एक तरी विचार. त्या मावशी एवढ्या बोलत होत्या ना, त्या मावशींच्या शब्दात असं वाटत होतं ना, खूप आहे.
म्हणजे त्यातलं एक शब्द म्हणजे त्याच्यातलं आता आपण ओळख ना पाळख, तुम्ही विचार करा. मग मी ह्याच्यामधनं यूट्यूबवरनं तुम्ही मला ओळखताय, फक्त यूट्यूबवर व्हिडिओवरनं, बाकी का नाही. तुम्ही मला असं कधी जन्म तर नाही दिला. जन्म जन्म देणाऱ्यांना बोलते, त्या मावशी बोलत होत्या ना, त्यातला एक जर एक एवढं जर विचार माझ्याबद्दल बोलला ना, आज माझी अशी अवस्था झाली नाही.
आप क्यों डरो?
एक एक कुठं एक जरी माझ्याबद्दल एक विचार त्या मावशींनी इतकं काय सांगू शकत नाही. चला,
इसको पकड़ो ना, इसको पकड़ो.
लवकर सांगते तुम्हाला. तर राहू द्या, सॉरी. काय करू, अशी आजारी झाली ना, खूप काय आठवतं. ठीक आहे, माझ्या बहिणीच्या दाजीच्या आत्म्याला शांती लाभो. जी मला पाया पडायचं पडले बाई, चुकलं बिकलं असेल तर माफ कर. तुझ्या बहिणीला एक कळतं आणि एक कळत नाही, काय करू शकते. चला, मी गोळ्या वगैरे घेतले, काळजी नका करू, हाय व्यवस्थित. धन्यवाद.